नमस्कार मंडळी, आपलं माणूस माती आणि माऊली या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे, हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला ग्रामीण जीवन आणि आध्यात्मिक जीवन यावर खूप सारे व्हिडिओ पाहायला मिळतील. आज आपण चाललेलो आहोत विहिरीमध्ये जो पाण्याचा पंप असतो, म्हणजेच मोटर असते, ती बिघडल्यानंतर ती काढण्यासाठी शेतकऱ्याला किती कष्ट घ्यावे लागतात या संदर्भातला ब्लॉग आपण बनवतो आहोत. निश्चितपणानं आपण हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि माणूस माती आणि माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठिकाणी आता आपण विहिरीच्या ठिकाणी जमत आहोत. बहुतांशी शेतकऱ्यांच्या विहिरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सामायिक असतात. मग एक एक घरातला एक एक मेंबर या मोटर काढण्यासाठी हजर राहतो. असे सगळे मेंबर आता आलेले आहेत. प्रत्येक सदस्य आता विहिरीच्या दिशेने चाललेला आहे. विहिरीतील मोटर खराब झालेली आहे आणि दिवाळीची सुट्ट्या असल्यामुळं मुलंही आलेली आहेत आणि सगळेच आज आम्ही मोटर काढण्यासाठी आलेलो आहेत. हे आपले सतीश नाना हेही मोटर काढण्यासाठी इथं उपस्थित आहेत. आता संपूर्ण मोटर खोलायची आणि त्यानंतर ही पहा, ही विहिरीची आपण विहीर पाहतोय, विहिरीची अवस्था या ठिकाणाहून मोटर काढत असताना पहा, शेतकऱ्यांना खूप मोठ्या कष्टाला सामोरं जावं लागतं. हो, नवरा नवरीची विहीर असं पूर्वीच्या काळी पडलेलं आहे. या संदर्भात आपण शेतकऱ्यांशी चर्चा करू. ही नवरा नवरीची विहीर म्हणजे नेमकं काय?
हा, बरोबर.
नवरीची विहीर, नवरा नवरीची विहीर म्हणजे नेमकं काय हे आपण आज शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. ह्या विहिरीला नवरा नवरीची का विहीर म्हणतात नाना?
तर तो विषय असा आहे, पूर्वी फार पूर्वी विहीर खोदायला सुरुवात केली, पाणी काय लागेना. तर फार पूर्वीचे लोक म्हणायचे तर नवरा नवरीचा बळी द्यावा लागतो. नवरा नवरीचा बळी जर दिला या विहिरीसाठी तर तुम्हाला 100% पाणी लागेल. मग काय अशी आख्यायिका आहे, नवरा नवरी म्हणजे चरक आणि दुसरं काय असतं ते त्याचं फिरायचं ते जे लाकूड आहे ते नवरा नवरीच्या स्वरूपामध्ये विहिरीमध्ये त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात विसर्जन केलं. तिथून पुढं ते विहिरीला पाणी लागलं अशी आख्यायिका आपण ऐकून आहे.
ओके.
बरोबर बरोबर. आणि आजही तो चरक विहिरीमध्ये आहे असतो तर.
आता सचिन भाऊ जागा करतात आहे, जागा करतात आहे, जागा करतात आहे. विहिरीतून मोटर काढण्यासाठी जागा असणे गरजेचं आहे आणि दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळं ही मित्रमंडळी सुद्धा
तिकडं वायर इथं,
मोटर काढण्यासाठी आलेली आहेत. हे स्वतः ग्रामसेवक आहेत, तरी मित्रांसाठी
नाही पण इकडं पण आहे ना,
मदत म्हणून हे
तरी चालेल.
आपल्याला मोटर काढू लागायला आलेले आहेत.
नाना घ्या तुम्ही.
मोटर काढण्यासाठी पहिल्यांदा त्याचं कनेक्शन डिस्कनेक्ट करावं लागतं.
फिटर आलंय ते.
आता मोरे साहेब ते डिस्कनेक्शन करतात. आपल्याकडे स्क्रूड्रायव्हर नाही का?
बरं.
स्क्रूड्रायव्हर नाही.
स्क्रूड्रायव्हर आणलाच नाही म्हणलं, आता ते नट खोलायची.
असं आहे. आता या ठिकाणाहून घर बरंच लांब आहे आणि स्क्रूड्रायव्हर आणायचा राहिलेला आहे.
त्याला सांगा दीपकला.
त्याच्यासाठी एका प्रतिनिधीला परत घरी जायला लागेल अशी परिस्थिती शेतकऱ्यांची असते.
भाविक थांबल्यापर्यंत आला तरी बारीक
भाविकला बोलावलं तरी चालेल.
आता दीपकला सांग ना फोन करून, तो येईन ना.
तो येतो.
गाडी.
अशा पद्धतीने जुन्या काळातली विहीर आहे ही आणि याच्यातून
तो फोन उचलत नाही सकाळपासून फोन.
नाही, तो गोठ्यात होता काहीतरी.
हा जो काळा पाईप दिसतोय, ही मोटर आपल्याला वर घ्यायची. इथे ही तारणी बांधलेली मोटर हा आहे त्याचा.
काय सरपंच आहेत ना आपले.
पहा आपण.
आहे.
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 आणि ही पहा, ही आपल्याला पाहायला मिळतात ते सुगरणींची घरटी. आजकाल आपल्याला ही सुगरणींची घरटी पाहायला मिळत नाहीत, परंतु ही जुनी विहीर असल्यामुळं इथं
सुगरणीचा खोपा.
ही पाहायला मिळतात. सुगरणीचा खोपा. आता मला करेक्ट केलंय भाऊसाहेबांनी.
माझ्या कोप्यामध्ये कोपा तुझ्या
पण खोपे पाहिले त्यावर माझे मित्र प्रवीणराव मोरे हे एक जुन्या काळातली कविता बोलतात. ते मोरे, बहिणाबाई चौधरींची कविता बोलून दाखवा जरा.
आज खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लासाठी तिने झोका झाडाले टांगीला, पिल्ले निघाली खोप्यात जसा झुलता बंगला, देखा पिल्लासाठी तिने झोका झाडाले टांगीला.
एवढीच पाठी हो.
पाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. हे खूप दिव्य असतं. आपल्याला हे सहज वाटतं काम. जे रोज करणारे काम करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे सोपं असलं तरी अत्यंत धोकादायक काम असतं.
हो नाना, तारच लागेल बघा, मी सांगतो तारच लागेल इथं.
इलेक्ट्रिकची वायर पाण्याच्या मोटरमध्ये असते, ती जरी डिस्कनेक्ट केली
माणूस तारच लागेल, सैल तारा पुरते तारच लागेल, कारण आपल्याला सपोर्ट नाही ना अजिबात.
तरी एकच पाईप असतो आणि त्याच्यातून ह्या वायर रोपणी जर आपल्याला ते घ्यायचं असेल तर खूप अवघड परिस्थिती. पाहता हे सचिन भाऊ एकटेच वाढण्याचा प्रयत्न करतात, परंतु हे हलतही नाही. आता प्रत्यक्ष मोटर काढायला सुरुवात झालेली आहे.
हे काढून घे. इकडे मागे या. इकडं. ए अरे इकडे ये दीपक. नाही नाही, तिथं नाही गरज.
ए, त्याच्यातून घे काढून. कोणता आहे इकडे ये, मग खाली ये.
हा.
हा, पुढं वळ पाहिजे.
आणि आता तुझ्या हातातून घे ना वर.
ते दे इकडे मागे.
हे मागे दे आमच्या.
प्रत्यक्ष मोटर वाढण्याला सुरुवात झालेली.
बोल रे. हॅलो रे महा, हॅलो रे महाल,
पुढे जा, पुढे जा दीपक, पुढे जा.
हॅलो रे महाल, हॅलो रे महाल, महाल रे हाल,
मागे जा थोडं.
पहा प्रत्यक्ष मोटर कशी
हॅलो रे महाल,
तू इथं माझ्या जागी ये.
कशी ओढली जाते.
माझ्या जागी इथं पाहिजे. पुढे पुढे पुढे
अरे आपण दोघं ना पुढे.
अरे सरप लागला.
हॅलो रे महाल, हॅलो रे महाल,
अरे ते गुतलाय त्याच्यात.
हॅलो रे महाल,
प्रत्यक्ष पाण्यातून मोटर निघते आता.
सरप लागली त्याला रे.
नाही ना, आली आली मोटर आली.
मोटर मामा येते ना. आता आले का?
प्रत्यक्ष मोटर काढण्याला सुरुवात झालेली आहे.
हॅलो रे महाल, हॅलो रे महाल,
आली बघ. आली बघ.
हे पहा, विहीर इथली मोटर दाखवतो तुम्हाला.
हॅलो रे महाल.
आली बघ. नाही नाही, दगडावर पाहिजे का ते लाकडात घेतलंय ना ते.
ते बरोबर आहे, ते बरोबर आले आता.
अरे बरोबर आले.
आता इथं ताकद पाहिजे.
थांब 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 थांब.
हा दीपक, तू बघ इथून वाढून दे. हा.
ते लाकडाला एक असत असेल ना.
हा, वर.
हॅलो रे महाल,
तुझ्या आईची माल ते वाहन नाही, हाणलं नाही आल्या. जा घ्या बाई.
हॅलो रे महाल,
हा उचला.
हे बघ.
हा हॅलो रे महाल,
अरे पायपल वाटा लावा ना तिकडे जरा.
हॅलो रे
पाय बोल देते.
हा उचला.
हॅलो रे महाल, नाना हॅलो रे महाल म्हणला पाय पड.
उचल उचल.
हॅलो रे महाल, आता हॅलो रे नाना, हॅलो रे माल म्हणला पाय पडायचा.
अरे ते दगडावर पाय का? नाही, ए हा बघ, आली बघ आता.
महाल रे बोल, गाडी बोल,
जरा जरा जरा. हा बघ, आली बघ.
पहा किती वाढायला लागते.
हा जोरात.
गाडी बोल,
काय काय आरडाओरडा करतात फक्त,
हॅलो रे महाल,
ए वायरस
काय काय फक्त आरडाओरडाच करतात.
जरा. हा, धर.
ए हॅलो रे महाल, गाडी बोल,
बा आता मोटर आली.
बोल काय हा.
धरायची का? हा.
पुढे आत्या आवाज दे.
माग जोर लावा, आता पुढं लागा ना.
आता वर वाढावं लागेल जागा.
पुढे जागे ते
थांब थांब
आता प्रत्यक्ष मोटर वर येईल असे असे अचानक अपघात होतात.
थांब थांब थांब, राहू दे राहू दे.
बांधकाम जुनं झालेलं आहे.
बांधकाम जुनं असल्यामुळं.
आला तो बी दगड येऊ दे, आला दगड. अरे येऊ दे दगड, येऊ दे दगड.
येऊ दे, येऊ दे खाली.
पाय नंबर.
दगड लोट उलट, दगड लोट, लोट दगड.
हा, हॅलो रे महा.
हा घे.
हा, आता बरोबर झाला बघ. उचल चल आता. आली का मोटर आता बशी उचल चल.
हॅलो रे महा. महाल रे बोल. नाना पाईप दिला सोडा तुम्ही जरा.
हा हा
पाईप दिला सोडा.
इथे पुढे.
थोडा थोडा
इथं पुढे पुढे वळ तू.
आता मी व्हिडिओ करतोय, परंतु मी हात लावायची गरजच आहे असं मला वाटतं. हा लावतो.
हे थांब, दीपक आलाय त्याला.
सुद्धा इथं आलेली आहेत आता.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, त्याला मोटर बघू दे पहिले.
वीज पंपाचे मेकॅनिक सुद्धा आलेले आहेत.
हे यार मोटर खाली चालली आता लोड आलाय.
ए, वरून. दीपक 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 तू धर बा पुढं. दीपक कडूसकर.
लावा धरते ती वादळ धरते. महाल रे बोल, काळी बोल, गवळी बोल.
हा, घे. आणि बघ.
थोडासा वडा, थोडासा सतीश तुमचे थोडासा.
थोडं थोडं
पाईप सोडा दिला.
वडा वडा थोडासा.
वडू का?
हा वडा चला आता.
हा
हा, हर महाल नाना बघ.
हा हा
हर महाल
हा एक. हा
हर महाल
हा हा.
आणि आता प्रत्यक्ष मोटर वर आली पा.
हर महाल.
एवढे कष्ट प्रत्येक शेतकऱ्याला पाण्यातली मोटर वर घ्यायला लागतात.
सोडा तिकडे सोडा. नाना पाईप सोडा.
नाना पाईप सोडा.
वडा रे तुम्ही वडा.
धन्यवाद मंडळी. आता आपण पाहिलं की शेतकरी ज्यावेळेस पाण्यातली मोटर वर घेतो विहिरीमधून, जुन्या विहिरी असतात, अपघात होण्याची शक्यता असते.
हे दाखव पहिले, हे दाखव, हे कष्ट दाखव, हे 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 कष्ट बघा, हे हे आमचे कष्ट बघा.
हे कष्ट झाले यांचे, काळे झाले हात.
हे
हात
हा
बघा, हात सरळ आहे ना.
इकडं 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 काय कष्ट आहे काय पारावा
हा,
इकडे
काय?
हे सगळे कष्ट झालेले आहेत.
बरं लागू, बरं बरं लागू, बरं लागू.
घाम घाम झाला. हे सगळे शेतकऱ्यांना असे सर्वसाधारण महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना हे कष्ट घ्यावे लागतात. आता जिथं सोयाबीन काढलंय, मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की माणूस माती आणि माऊली या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे इकडे काय झाली? ए,
धन्यवाद.
विजू.